परळी येथील महादेव मुंडे खून प्रकरणाला आज साधारणतः दीड वर्ष पूर्ण होत आहेत आणि आज काही वेळात सुप्रिया सुळे देखील या कुटुंबाला पीडित कुटुंबाला भेट देणार आहेत ते ते पीडित कुटुंब आहे वर्ष होत आहेत तपास काय मागणी आता तुमची तपासात तर काहीच नाही अजून तेच आम्हाला विचारतात कोण आरोपी म्हणून आम्ही जर भेटायला गेला तर म्हणतात कोण आहे आरोपी मग आम्हाला आरोपी माहिती असतील तर आम्ही त्यांच्याकडे गेलाच नसतात ह्याच्या त्यांनी आम्हाला काही सांगितलं नाही म्हणते आम्हालाच आरोपी निष्पन्न नाही तर तुम्हाला काय सांगावं मग प्रशासन करत आहे काय दीड वर्ष झाले एक सापड्यापासून ते आरोपी बाहेर काढतात मग एवढी बॉडी सापडून एवढे माझ्या नवऱ्याची त्या टायमिंगला त्या स्पॉट होऊन गाडी नेऊन सगळे कागदपत्र आमच्या असून ह्यांना काहीच आरोपीच काहीच पुरावे नाहीत का मग रुमाल आहे त्यांचे बूट चप्पल आहे त्या आरोपीचे पुन्हा माझ्या पतीचे तसेच चप्पल तिथे पडलेले होते स्पॉट वर ह्यांना काहीच सापडत नाही का एक ते सापड्यापासून आरोपी काढते मग माझ्या नवऱ्याचे का आरोपी काढले नाहीत मग मला प्रशासनावर अजिबात बिलकुल विश्वासच नाही म्हणून तरी पण मी काहीतरी पी सरांकडे एस पी सरांची भेट घ्यायला गेले सांगितलं आहे की शंभर टक्के आपण आरोपी काढू पण कधी काढणार दीड दीड वर्ष झाला आम्ही दर दर फिरत आहोत मग एवढं का कळत नाही प्रशासनाला की हे पीडित कुटुंब आहे आपल्याला न्याय मागतंय सारखं फिरत आहे तरी पण न्यायाची आम्हाला काहीच आशा नाही ना तुम्हाला भेट देणार आहेत काय मागणी करणार आहेत त्यांच्याकडे त्यांनी आमच्या एक पीडित कुटुंबाला भेटायला ले येलेत हे ये त्यांचं तर किती मोठं मन म्हणावं मन लागेल त्यांना का तर त्यांनी असा निर्णय घेतला की त्या पीडित कुटुंबाला भेटायचा आहे त्यांच्याद्वारे मला एसआयटीआय या मागणी करायची आहे कारण त्याच बघ त्यांना दीड वर्ष झाला असं प्रकरण त्यांनी दाबून ठेवलेलं आहे ते स्पॉट असं सील न करता त्यांनी काहीच असे पुरावेच ठेवले नाहीत पोलीस प्रशासनानं माझा दोष पोलीस प्रशासनावरच आहे कारण आरोपीच्या दारात जाऊन त्यांनी आरोपी अटक केले नाही अधिकारी आ... जे आहेत सगळ्यांची सीडीआर काढून बघायला कुणाचा फोन आला आणि कोणी आरोपीची पाठराखण केली त्याची साधारणतः या सगळ्या प्रकरणाला दीड वर्ष पूर्ण होत आहेत तीन मुलांचं वजन घेऊन त्यांनी दीड वर्षापासून संघर्ष करत कुठपर्यंत सातत्यानं आठवण येत आता काय शेवटची मागणी शेवटची मागणी एवढीच आहे की माझ्या कुटुंबाला न्याय पाहिजे काय पण करा मग तर त्या आरोपींना अटक करून फाशी द्या का तर माझे एवढ्या मुलांचा माझा काय दोष होता माझे जे मुलं आहेत त्यांचा काय दोष होता त्यांना जे पाहिजे होत ते त्यांनी घ्यायचं होतं मग माझ्या माझ्या परिवाराचा दोष काय होता हे का तर मला सांगा ना मला एवढंच म्हणायचं आहे माझ्या लेकरांनी काय केलं त्यांचं वाटोळ जे आरोपी आहेत त्यांनी त्यांचं तेन, एवढंच मला सांगा की का का केलंय का का तर माझं नवरा राजकारणी नव्हता ना काहीच नव्हता मग तुम्ही केलं का एवढंच सांगा म्हणायचंय त्यांना महादेव मुंडे खून प्रकरणाला साधारणतः दीड वर्ष उलटत आहेत सुप्रिया सुळे देखील आजच्या पीडित कुटुंबाला भेट देणार आहेत सुरेश दसांनी या प्रकरणात तपासा परत करावा अशी मागणी केली के त्यानंतर एकच चक्र म्हणजे तपास चक्राला सुरुवात झालेली पाहायला मिळते सुप्रिया सुळे देखील आता थोड्या वेळा त्यापासून भेट देतील